चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंदगड तालुक्याचे ठिकाण असून एकशे दहा छोटे मोठे गावांचं सज्ज असणारं गाव. या गावाचे तहसीलदारांना गेले सात वर्षापासून वाहन नव्हतं. त्यांना दुसऱ्या खात्याच्या वाहनांची आवश्यकता भासत होती, पण प्रत्यक्षात या खात्याला वाहनाची आवश्यकता असताना देखील त्यांना दिलं गेलं नव्हतं. चंदगड शेहेचाळीस ते पन्नास किलोमीटर परिघात पसरलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक तरी वाहन असावं असं शासनाचं धोरण देखील असताना वारंवार तीन तहसीलदार या ठिकाणी होऊन गेले. यांनी मागणी करून प्रसिद्धी होऊनसुद्धा त्यांना दिलं गेलं नव्हतं. पण आज नूतन प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी नुकताच पदभार स्वीकारल्यानंतर आज राजेश चव्हाण तहसीलदार यांना हे वाहन सुपूर्द केलं.